आता जे तुम्ही कपालभाती म्हणालात, ही कपालभाती कॉन्ट्राइंडिकेटेड आहे.
हं. हं.
पहिली गोष्ट म्हणजे काय होतं, आता सोशल मीडियावरती काही गोष्टी येतात आणि मग त्या आल्यानंतर हां, ठीक आहे, हे सांगितलं, हे करूया.
हं.
तर हे नाहीये. कारण हे लक्षात घ्या की म्हणजे प्राणायाम जो आहे तर हा खूप महत्त्वाचा आहे. पण तो कसा, तर त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे ग्रंथात मध्ये काय सांगितलेलं आहे की तो कसा शिकावा, तर गुरुपदिष्ट मार्गेन, गुरुच्या मार्गदर्शनाखाली तो करावा किंवा शिकावा असं सांगितलेलं आहे. कारण का, तर तो जर चुकीच्या पद्धतीने केला गेला तर काय होतं, तर सर्व रोग जे आहेत ते समुद्भव आहेत. सर्व रोग उद्भवू शकतात आणि जर तुम्ही योग्य पद्धतीने केलात तर काय होतं, तर तुमचा जे त्रास आहे त्याचं शमन होतं. त्यामुळे आपल्याला काय करायचंय, किती करायचंय हे सुद्धा महत्वाचं आहे तिथे प्राणायामामध्ये, की मी आज कोणाची तरी रील बघितली आहे किंवा कोणीतरी सेलिब्रिटी आहे तिने टाकलं की मी हा प्राणायाम करत होते म्हणून तिने पण तो करणं हे नाहीच, म्हणजे हे ॲडवायझेबलच नाहीये.